नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, हवामान अंदाज संभाजीनगर. तर चला तर मित्रांनो, आपण पुढील नोव्हेंबरचा अंदाज बघणार होतो, 7 नोव्हेंबरपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत. तर काही शेतकरी मित्रांनी माझ्याकडे एक काल रिक्वेस्ट देखील केली होती की आधी भाऊ तुम्ही पूर्ण संपूर्ण हिवाळ्याचा अंदाज देऊन टाका. तर मित्रांनो, आपण थोडक्यात अंदाज देण्याचा प्रयत्न करू. तर आपण आता आज 7 नोव्हेंबरपासून ते 20 नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज बघितला तर कुठेही पाऊस नसेल किंवा कुठेही ढगाळ वातावरण देखील नसेल. 7 नोव्हेंबरपासून ते 20 नोव्हेंबरपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील वातावरण पूर्ण क्लिअर असेल, कडाक्याची थंडी असेल, दव धुके देखील आपल्याकडे 3-4 दिवस आपल्या भागात पडणार आहे मित्रांनो. तर हा अंदाज लक्षात घ्या मित्रांनो की 7 नोव्हेंबरपासून ते 20 नोव्हेंबरपर्यंत कडाक्याची थंडी व 7 नोव्हेंबरपासून ते 10 नोव्हेंबरपर्यंत आपल्याकडे दव धुके देखील येतील. आणि 20, 21, 22 या 3-4 दिवसाचा अंदाज बघितला तर मित्रांनो आपल्या भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे. ढगाळ वातावरण तयार झाल्यामुळे आपल्याकडे पुन्हा एकदा थंडीमध्ये घट होईल. मात्र फक्त ढगाळ वातावरण तयार होणार आहे मित्रांनो, ते पाऊस कुठेही नसेल आपल्या राज्यामध्ये, त्यामुळे फक्त थंडीमध्ये घट होईल. हा अंदाज लक्षात घ्या, कोणी घाबरून जाऊ नये. 20, 21, 22 हे 3-4 दिवस थोडी ढगाळ वातावरणामध्ये थंडीमध्ये घट होईल. पुन्हा 23 तारखेपासून ते 30 नोव्हेंबरपर्यंत वातावरण क्लिअर असेल, कडाक्याची थंडीच असेल. डिसेंबरचा अंदाज बघितला तर डिसेंबरमध्ये देखील कोणताही महासागर असो किंवा इकडे अरबी समुद्र असो किंवा बंगाल उपसागर असो, कुठेही सिस्टम विकसित होणार नाही, सर्क्युलेशन तयार होणार नाही, लो प्रेशर देखील तयार होणार नाही, सायक्लोन देखील तयार होणार नाही. तर डिसेंबर देखील कडाक्याच्या थंडीचाच असेल मित्रांनो. जानेवारी देखील कडाक्याची थंडी असेल आपल्या भागात. मात्र 15 फेब्रुवारीपासून ते 15 मार्चपर्यंत आपल्या भागात अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता आहे मित्रांनो. त्याचं कारण मित्रांनो तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. लालिना आपल्या पॅसिफिक महासागरामध्ये ॲक्टिव्ह आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट देखील आपल्या भागात यावर्षी पडणार आहे. आणि गारपीट का होऊ शकते याचं कारण सांगतो मित्रांनो. उत्तर भारतामध्ये WD हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे 4 महिने ॲक्टिव्ह असतो व त्याचा झोन हा पंजाब, जम्मू काश्मीर, इकडे उत्तर राजस्थानपर्यंत येतो मित्रांनो. मात्र यावर्षी तो झोन हा इकडे MP पर्यंत, आपल्या उत्तर महाराष्ट्रापर्यंत येणार आहे, इकडे गुजरातपर्यंत येणार आहे. त्यामुळे त्याचा झोन आपल्याकडे खाली सरकल्यामुळे इकडे जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्यामुळे ते झोन इकडे सरकेल, आपल्याकडे हाय प्रेशर वारे हे आपल्या भागात येणार मित्रांनो. तिकडून भूमध्य समुद्रामध्ये सायक्लोन तयार होत असतात. एक WD म्हणजेच ते पश्चिमी चक्रवात, पश्चिमी चक्रवात म्हणजे WD. भूमध्य समुद्र हा 21 देश त्याच्या आजूबाजूला आहे आणि भूमध्य समुद्र तो मध्ये 21 देशाच्या मध्ये त्याच्या आजूबाजूला खंड बघितले तर त्याच्या दक्षिण साईडला आफ्रिका खंड आहे, उत्तर साईडला हा युरोप खंड आहे मित्रांनो. तसेच ते चक्रवात आपल्याकडे तिथं सायक्लोन तयार होत असतात भूमध्य समुद्रामध्ये. तिथं ते सायक्लोन तयार झाल्यानंतर एका विशिष्ट उंचीपर्यंत ते वारे जातात मित्रांनो. तिथून ते एका विशिष्ट लेअरमध्ये इराण, इराक, पाकिस्तान, अफगाणिस्तान पार करून हे जम्मू काश्मीरपर्यंत येतात. जम्मू काश्मीरपर्यंत आल्यानंतर ते आपले हिमालयाच्या रांगेला अडले जातात व तिथे बर्फवृष्टी होते. तुम्हाला हे समजलं असेल मित्रांनो, बर्फवृष्टी का होते? तर भूमध्य समुद्रामध्ये सायक्लोन तयार होत असतात. तिथे कंटिन्यू 8 महिने 12 महिने सायक्लोन तयार होत असतात. मात्र आपल्याकडे फक्त WD active नसतो. तेव्हा आपले जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. WD active हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 4 महिन्यात होत असतो मित्रांनो. त्यामुळे ते विशिष्ट लेअरमध्ये तिकडून ते वारे येतात, हाय प्रेशर वारे असतात ते. आपल्याकडे जम्मू काश्मीर उत्तर भारतामध्ये लो प्रेशर एरिया बनलेला असतो, त्यामुळे हाय प्रेशर वारे हे कधी पण हाय प्रेशर वारे लो प्रेशर वारेकडे प्रवाहित होत असतात. त्यामुळे ते इराण, इराक, अफगाणिस्तान, पाकिस्तान हे सर्व देश पार करून आपले हिमालयाच्या पर्वतरांगेला आडले जातात व तिथे बर्फवृष्टी होत असते मित्रांनो. आणि आपल्याकडे त्या काळामध्ये उत्तर पूर्व कोरडे वारे वाहत असतात. म्हणजे जेव्हा मान्सून येतो जून महिन्यामध्ये तेव्हा आपल्याकडे मे महिन्यापासूनच दक्षिण पश्चिम असे वारे वाहत असतात, म्हणून आपल्याकडे पाऊस पडत असतो. मात्र 8 महिने आपल्याकडे सप्टेंबर आपलं नोव्हेंबरपासून ते पुढील मेपर्यंत आपल्याकडे पूर्ण उत्तर पूर्व वारे वाहत असतात मित्रांनो. आणि 4 महिने आपल्याकडे दक्षिण पश्चिम वारे वाहत असतात. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यामध्ये दक्षिण पश्चिम मान्सून असतो आपल्याकडे. आणि त्याच्यानंतरच्या 8 महिने जे असतात नोव्हेंबर, डिसेंबर हे पुढला, तर आपल्याकडे उत्तर पूर्व मान्सून असतो, ईशान्य मान्सून आपण त्याला असं म्हणतो, नॉर्थ ईस्ट असं मान्सून देखील असं बोलतो. तर मित्रांनो 8 महिने वारे वाहत असतात आपल्याकडे पूर्व भारतात, तर उत्तर भारतातून इकडे दक्षिण भारताकडे. त्यामुळे उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी झाल्यामुळे आपण ते उत्तर साईडकडून आपल्या भागाकडे थंडी येत असते. त्यामुळे आपल्याकडे 4 महिने थंडी पडते, 4 महिने उन्हाळा असतो, 4 महिने पावसाळा असतो. हे सर्व खेळ हा सूर्यावर असतो मित्रांनो. तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगितली.